आमदार संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, माधवीताई नाईक, संजयजी वाघुले, ज्यांनी ही दहीहंडी आयोजित केली आणि ज्यांच्या नावातच श्रीकृष्ण आहे असे कृष्णा पाटीलजी, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व गोविंदा बंधूंनो, भगिनींनो, एकदा जोरदार माझ्यासोबत म्हणा, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बोल जय श्रीराम, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, हाथी घोड़ा पाल की, हाथी घोड़ा पाल की। भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित या हंडीमध्ये सर्व आमच्या गोविंदा पथकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सर्वांना गोकुळाष्टमीच्या आणि दहीहंडी पर्वाच्या शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे, प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला हंडीतून काल्याचा संदेश दिलाय. हंडी एक जण फोडतो पण काला सर्वांना द्यायचा असतो. हा काला सामाजिक अभिसरणाचा काला आहे, आपला समाज एकसंध ठेवण्याचा काला आहे. समाजामध्ये प्रेम वाढलं पाहिजे म्हणून हा काला आहे. आपल्या सर्वांना शक्ती मिळाली पाहिजे म्हणून हा काला आहे. आणि मला विश्वास आहे या जन्माष्टमीच्या निमित्ताने हाच संदेश घेऊन आपण सगळे लोक या ठिकाणून जाल. आज या ठिकाणी आठ थर नऊ थर आपण लावलेले आहेत. मी त्याबद्दल आपल्याला शुभेच्छा देतो आणि लवकरच ही हंडी फुटेल अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.